नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. अ, कोकण म्हटलं तर पारंपरिक खेळ हे अ, कोकणामध्ये साहजिकच हो- होतातच. तर त्याचबरोबर आता आमच्याकडे आहे शिमगा चालू आणि शिमग्यामध्ये कोकणचे खेळे अ, तर हे सर्वत्र गाजलेले आहेत. आणि अ, ह्या शिमग्यामध्ये संकासूर अ, प्रत्येकाच्या घरी जाऊन अ, खेळ करतो. तर त्याच पद्धतीने आम्ही नाकेवाडीतील जे ग्रामस्थ आहेत तर पूर्वीपासून जी आलेली कला आहे तर ती अ, जोपासण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वरिष्ठांपासून लहान मुलांपर्यंत आम्ही सर्व एकत्रित येऊन हा जो अ, उत्सव आहे अ, शिमगा तर तो आम्ही साजरा करतो. अ, तर अशी आम्ही एक एक घरात अ, घेत घेत आम्ही ही संपूर्ण वाडी अ, आम्ही पूर्णपणे कव्हर करतोय. तर अ, हा जो अ, शिमग्याचा जो क्षण आहे तर तो अ, व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा माझा हा छोटासा प्रयत्न आहे. तर जो हा जो खेळ आहे तर ह्या खेळामध्ये जी गाणी गायली जातात, तर रामायण असेल, महाभारत असेल, अ, तर जे ह्या कथा आहेत तर त्या गाण्यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. आणि ही जी कला आहे तर कोकणातली कला खास करून तर ती आम्ही अ, जपण्याचा आमचा हा प्रयत्न करत आहोत. तर ज्या अ, जे क्षण आहेत किंवा ज्या आमचा अ, खेळ आहे तर तो व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. अ, व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा.
माता पित्याची कावड घेऊन काशी यात्रेला चालला आहे. श्रावण मातृका माता पित्याची कावड घेऊन काशी यात्रेला चालला आहे. बालानी गोनी काय चालला, बालानी गोनी काय चालला, बालानी गोनी काय चालला.
श्रावण बालाच्या माता पित्याला ताण कशी लागली आहे कोण? श्रावण बालाच्या माता पित्याला ताण कशी लागली आहे कोण? श्रावण बालाने माता पित्याची कावड चंदन वृक्षाखाली ठेवली आहे. माता पित्याला माता पित्याला.
पाचाच्या पाच पाच लावल्या वादे सभे वाळो पंचारते.
बैसल्या सब राम राम केला ओ, बैसल्या सब राम राम केला. तर अशा प्रकारे आमचे हे जे खेळे आहेत तर ते प्रत्येकाच्या घरोघरी जात आम्ही अ, हे पूर्ण करत आहोत. हा जो आमचा शिमगा आहे तर अ, तो अ, आम्ही उत्सव जो आहे तर तो खूप एन्जॉय करत आहोत. तर अ, खूप मजा येते.
हार गुंपुया, अधिष्ठीच्या गळी वाहूया, अधिष्ठीच्या गळी वाहूया, अधिष्ठीच्या चरणी वाहूया, अधिष्ठीच्या चरणी वाहूया. बागेमध्ये मोगरा फुलेला, बागेमध्ये मोगरा फुलेला, बागेमध्ये मोगरा फुलेला, बागेमध्ये मोगरा फुलेला. चला ग कल्या वेचूया, चला ग कल्या वेचूया, चला ओ कल्या वेचूया, चला ओ कल्या वेचूया. त्याचे हार गुंफूया, त्याचे हार गुंफूया, त्याचे हार गुंफूया, त्याचे हार गुंफूया. मराठीच्या गळी वाहूया, मराठीच्या गळी वाहूया. कसा देवाने अवतार धरिला, कसा देवाने अवतार धरिला, कसा देवाने अवतार धरिला ओ, कसा देवाने अवतार धरला ओ, कसा देवाने अवतार धरला ओ, कसा देवाने अवतार धरला ओ. पृथ्वीवर अंधकार पडला, कसा पृथ्वीवर अंधकार पडला.
पडाला माग माग होईल घोटाळा, तरुण पडाला माग होईल घोटाळा.
बदिवला बदिवला मोत्याचा, पाळणा बदिवला बदिवला मोत्याचा, पाळणा बदिवला बदिवला मोत्याचा. निजीवला निजीवला नवसाचा, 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 निजीवला निजीवला नवसाचा.
तुझी मी सेवा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण एक एक घर घेत आता आपण शेवटच्या घरी पोहोचलोय. हे आमचं स्वरूपचं घर आमच्या मित्रांचं आहे. तर आता हा शेवटचं आमचं घर राहिलेलं आहे आणि हे घर झाल्याच्या नंतर आमचा हा शिमगा आम्ही जो घरी घरोघरी जाऊन आम्ही जो साजरा करतो, तर आता आमचा इथे शिमगा पूर्ण होईल. तर आता आपण इथे एन्जॉय करूया.
परशुराम शंकराचे भक्त, परशुराम शंकराचे भक्त, परशुराम शंकराचे भक्त, परशुराम शंकराचे भक्त.
उरारा उराने आमचा श्री सामाधिची भराडी देवीचा सोन्याचा तुरा रे. तर अशा तऱ्हे आमचा शिमग्याचा खेळ इथे संपलेला आहे. आमचं शेवटचं घर हे देखील आता इथे झालेलं आहे. अ, तर अ, सर्वच ठिकाणी मला व्हिडिओ घेता नाही आली, पण अ, छोटे छोटे काही ज्या व्हिडिओ आहेत तर त्या तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर अ, ह्या शिमगा आमचा इथे अ, संपन्न झालेला आहे. तर अ, भेटू आपण अ, अ, पुढच्या शिमग्याला आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. अ, भेटू एकदा पुन्हा पुढच्या व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत बाय बाय.